विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज ऐतिहासिक निर्णय जाहीर करताना खरी शिवसेना ही शिंदे गटाची, त्याचबरोबर व्हीपच्या आधारावर आमदारांना पात्र ठरविण्याचा निकाल दिल्यानंतर तळकोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि एकमेकांना लाडू भरवत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या नावानं जोरदार घोषणाही देण्यात आल्या.
आवाज कुणाचा? दीपक भाई केसरकर यांचा.
केसरकर साहेब, तुम्ही आगे
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे यांचा, मुख्यमंत्री
माननीय दीपकभाई केसरकरांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा.
दीपकभाई केसरकर यांचा. अरे, आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा, स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांचा, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा, माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांचा.
शिवसेना, आवाज कुणाचा?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय आनंद दिघे यांना अपेक्षित जी शिवसेना होती त्या शिवसेनेच्या विचाराचा आज विजय झालेला आहे. आणि आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे ज्या विचाराने चालले त्या विचारांचा हा विजय आहे. त्यामुळे या ठिकाणी धनुष्यबाण हा आमचाच आहे. आणि यानंतर ज्या या ठिकाणी ज्या निवडणुका होणार आहेत ते सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे या ठिकाणी जी निवडणूक होईल त्या निवडणुकीला शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप यांच्या एकजुटीचा विजय असेल हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय.
कारण उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये. आता तुम्ही पेढे घोषणा द्या.
शिवसेना जिंदाबाद. अरे, आवाज कुणाचा?
आता तुम्ही भरवा, तुम्ही त्यांका
बस घेतला सगळ्यांनी घ्या, घ्या, घ्या.
एकामेकांका भरवताना घ्या.
हा, आमको हा.
भरवा. महिला, महिला.
मेले का बोले हो, बरं आहे, बरं आहे. नको, तुम्ही बरं आहे, तुम्ही बरं आहे. बरोबर.